इथं घडत्यात. आज तुम्ही तिकडे बघू शकता, पुंडलिकाचं मंदिर आहे, तिथनं वाट आहे. आज पलीकडून येणारे शाळकरी शाळकरी मुलं असतील, भाविक भक्त असतील, फक्त गेल्या मागचा जो पूर आलता त्या पुरापासून अशी अवस्था आहे. आज सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम नाही का? एवढ्या मोठ्या फुलाचं रक्षण करणं त्यांचं काम नाही का? त्यांनी जाणून बुजून इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी भरपूर वेळा निवेदन दिली, पण त्यांनी मुद्दाम इथं दुर्लक्ष केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता ते इतके मोठे मोठे खड्डे आहेत, अक्षरशः गुडघ्या एवढे मोठे मोठे खड्डे आहेत. त्यामुळं इथं पाण्याचा अंदाज तर येतच नाही, किंवा समजा पाऊस पडला तर इथं पाणी साठतंय आणि अनेक भाविक पडतात. आता पुढे या तुम्ही जरा, तुम्ही बघू शकता हा खड्डा आहे. तिथं दगड पण निघत तुम्ही काय करायचं, दगड घेऊन गेली. हे कसला मोठा खड्डा आहे. हे जुना ब्रिटिशकालीन पूल आहे. असा पूल सार्वजनिक बांधकाम विभागाला कधी कधीच बांधता येणार नाही. पण त्यांच्या एसी मध्ये बसून थाटात बोलणं असतं त्या अधिकाऱ्यांचं, त्यांचं काम आहे. जरा उन्हातान्हाचं येऊन ह्या गोष्टी बघाव्या आणि ह्या जी पंढरपूरमध्ये जुनं काय आहे त्याचं रक्षण करावं. तुम्ही तिथं बघू शकता, तिथं मोठा सभा मंडप आहे, तिथं अनेक मोठ्या मोठ्या स्वातंत्र्यवीरांच्या तिथं सभा झालेल्या आहेत काय, आणि इथं मोठ्या मोठ्या भेगा पडल्या आहेत, मोठे मोठे खड्डे पडले आहेत, दगड आहेत. मग असं महर्षी वाल्मिकी संघाच्या माध्यमातून मी सांगतोय, तुम्ही आता ही जी कोण फेसबुक लाईव्ह बघते त्यांनी त्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याचा नंबर असेल तर त्यालाही तुम्ही कृपया पाठवा. आणि त्यानं येत्या चार ते पाच दिवसामध्ये आता तुम्हाला आम्ही सगळं दाखवलंय, आमची हात जोडून विनंती आहे, आम्ही तुम्हाला सगळं दाखवतोय, खड्डे दाखवतोय, पुढं खड्डा पडलेला आहे.
अध्यक्ष द्या.
इथं बघा आता माझ्या उंची एवढा खड्डा आहे, गुडघ्या एवढा खड्डा आहे, पुढं खड्डा आहे, पुढं पण या बघा. इथं आता आम्ही चांगल्या भावनेनं भाविकांसाठी, येणाऱ्या पंढरपूरकरांसाठी आम्ही ही लोकहिताचं काम तुम्हाला सांगतोय. तर तुम्ही जाणून बुजून जर ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष कराल तर आठ दिवसामध्ये आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. तुम्ही बघा आता सगळा पूल इकडे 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 बघा, हे सगळा पूल खचलाय जाणून बुजून. आता हे टेम्पो पण आलाय, आता ह्यात भाविक बघतायत, तुम्ही बघा त्यांची अपघात कशी होते. लाख लाख दोन दोन लाख रुपये पगार घेता, तुम्हाला मेंदू आहे का नाही? त्या डोक्याची बाजू आहे का नाही अधिकाऱ्यांना? समजा ह्या समजा एका भाविकाची गाडी या खड्ड्यामुळे तोल गेली तर चंद्रभागेच्या पात्रात पडल, सगळ्यात मोठी दुर्घटना घडल. पण तुम्ही जाणून बुजून ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष का करता? त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आता आम्ही सांगितलंय, ह्या फुलाची देखभाल दुरुस्ती करावी, ह्याचे खड्डे बुजवावे, इथले चोरीला गेलेले दगड हाय असे आणून बसवावे, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. तुम्हाला जाणून म्हणजे तुम्हाला आठ दिवस देतोय आता सार्वजनिक बांधकाम विभागाला मी आठ दिवस देतोय. आठ दिवसात तर तुम्ही नाही केलं तर आम्ही इथं भीक मागू आंदोलन करू, तुमचा पुतळा इथं जाळू किंवा ह्या खड्ड्यामध्ये तुमचा पुतळा पुतळा दहन करू. असे अनेक आंदोलनं मी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने करणार आहे. त्यामुळे तुम्हाला जरा जानाची मनाची वाटत असेल तर तुम्ही ह्या फुलाचं रक्षण करावं, ह्या फुलाचे खड्डे बुजवावे, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल, असा इशारा मी देतो.